नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत अपरा एकादशी व भागवत एकादशीचे महत्त्व, त्याचबरोबर या दिवशी आंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकून आंघोळ केल्यामुळे आपल्या समस्त पापांचा नाश होतो व भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होतात. अपरा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची विधिवत पूजा केल्याने शुभफळ आपणास प्राप्त होते. या दिवशी भगवान विष्णूसह माता लक्ष्मी आणि सूर्यदेवाची सुद्धा पूजा करणे अतिशय शुभ मानले जाते. या दिवशी भगवान विष्णूची विधिविधानाने लक्ष्मी समवेत पूजा केल्यामुळे आपली दुःखापासून मुक्तता होते आणि सुख समृद्धी सुद्धा प्राप्त होते. तर मंडळी, यावर्षी अपरा एकादशी रविवार दोन जून दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी रेवती नक्षत्र आहे. तर मंडळी, अपरा एकादशी दिवशी रेवती नक्षत्र असून आणि सर्वार्थ सिद्धी योग याचा सुंदर संयोग तयार होत आहे. या शुभ दिवशी दुपारी एक वाजून एकोणचाळीस वाजता पंचक निवृत्ती सुद्धा होणार आहे. अपरा एकादशी दिवशी हे एक कार्य केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली बसून पूजा व परिक्रमा करायची आहे. मौली धागा बांधायचा आहे, जो लाल पिवळा धागा आपणास बाजारात कुठेही उपलब्ध असेल असा धागा आपणास पिंपळाच्या झाडाला बांधायचा आहे. यामुळे आपल्या सर्व अडचणी दूर होतात व आपल्या कसल्याही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतात. तर हा उपाय या दिवशी नक्की करून बघा. पौराणिक कथेनुसार अपरा एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला अपार धनाची प्राप्ती होते. जर आपणास व्रत करणे शक्य नसेल तर मंडळी, आजकाल धावपळीचे योग आहे, यामुळे आपणास व्रत करणे शक्य नसेल तर आपण विष्णू भगवान समवेत माता लक्ष्मीची पूजा केलात तर आपणास व्रत केल्याचे पुण्य प्राप्त होते. त्याचबरोबर या दिवशी सकाळी लवकर उठून सूर्य भगवानांना तांब्याच्या तांब्यात कुंकू टाकून अर्घ द्यायचा आहे. यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात व आपल्या सर्व अडचणी सुद्धा दूर होतात. जो कोणी एकादशीचे व्रत करतो त्याला जगात प्रसिद्धी मिळते. विष्णूच्या कृपेने त्यांचे जीवन सुखी व समाधानी होते. शेवटी त्यांना मोक्षाची प्राप्ती होते. ज्यांच्या जीवनात खूप दुःख आहे त्यांनी पिंपळाच्या झाडाला नक्कीच मौली धागा बांधायचा आहे. अपरा एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात एक चमचा दूध टाकायचा आहे व आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्यावर भगवान विष्णू यांचा आशीर्वाद राहील. घरात सुखसमाधान तर राहीलच, पण घरात शांतीसुद्धा टिकून राहील. विनाकारण जर आपली चिडचिड होत असेल तर हा उपाय केल्यामुळे आपणास नक्कीच लाभ होणार आहे. तर मंडळी, अपरा एकादशीच्या दिवशी हा उपाय नक्की करून बघा.
तर मंडळी, अपरा एकादशीचे व्रत केल्याने सर्व त्रासापासून मुक्ती मिळते आणि स्वर्ग सुख प्राप्त होते असे शास्त्रात सांगितले गेले आहे. अमर्याद लाभ आणि अमर्याद आशीर्वाद मिळवायचा असेल तर नक्कीच अपरा एकादशी किंवा अचला एकादशीचे व्रत केले पाहिजे. अपरा एकादशीचे व्रत केल्याने सर्व त्रासापासून मुक्ती मिळते आणि स्वर्गसुखाची प्राप्ती होते असे शास्त्रात लिखित आहे. तर मंडळी, हे व्रत भगवान विष्णूसाठी केले जाते. हे व्रत भगवान विष्णूला समर्पित आहे. ज्या स्त्रिया या दिवशी भगवान विष्णूसोबत माता लक्ष्मीची पूजा करतात त्यांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होते व अखंड लक्ष्मीची सुद्धा प्राप्ती होते. अपरा एकादशी म्हणजे नेमके काय आहे याविषयीची माहिती पाहूयात. अपरा या शब्दाचा अर्थ अमर्यादित असा आहे, जो अमर्याद लाभ आपणास मिळवून देऊ शकतो. या एकादशीचे व्रत करणाऱ्या भक्तांवर भगवान विष्णू असीम कृपा ठेवत असतात. अपरा एकादशीचा उपवास केल्याने आपल्या समस्त पापांचा नाश होतो व मृत्यूनंतर आपल्या आत्म्याला शांतीसुद्धा मिळते व आपला आत्मा शुद्ध होतो. अपरा एकादशी दिवशी कोणतं कार्य आवर्जून टाळलं पाहिजे? तर मंडळी, या दिवशी तुळशीला चुकूनही जल अर्पण करू नका, यामुळे आपणास पाप लागते. तर मंडळी, तुळशी ही माता लक्ष्मीचे एक स्वरूप आहे. या दिवशी तुळशी माता निर्जला उपवास करत असते. या दिवशी ते पाणी सुद्धा ग्रहण करत नाही. त्यामुळे आपलं हे कर्तव्य आहे की या दिवशी तुळशीला जल चुकूनही अर्पण करायचं नाही. या दिवशी तुळशीला जल अर्पण केल्यामुळे आपणास समस्त अडचणीला सामोरे जावे लागते. हे सर्वांनाच माहीत आहे की एकादशीच्या दिवशी तुळशीला जल अर्पण केलं जात नाही, पण या दिवशी तुळशीच्या समोर दिवा लावल्यामुळे आपल्या अनेक पापांचा नाश होतो व आपल्या सर्व अडचणी दूर होतात. तर मंडळी, एकादशी तिथी ही भगवान विष्णूला समर्पित आहे. भगवान विष्णूला कोणाचाही अपमान केलेला आवडत नाही. त्या अर्थी एकादशीच्या दिवशी आपण कोणाचाही अपमान करू नये, यामुळे आपणास अनंत अडचणीला सामोरे जावे लागते. तर मंडळी, आपल्या हिंदू ग्रंथात सांगितलेले आहे की दुसऱ्यांचा अपमान केल्यामुळे आपल्याला महापाप लागत असते. तर मंडळी, एकादशीच्या दिवशी घरामध्ये सात्विक अन्न शिजवलं पाहिजे. या दिवशी गहू, तांदूळ, ज्वारी किंवा डाळी इत्यादींचा आपण त्याग केला पाहिजे. कांदा व लसूण याचा सुद्धा त्याग केला पाहिजे. या दिवशी उपवास करून आपण भगवान विष्णूला प्रसन्न करून घेऊ शकता. तर मंडळी, विष्णू भगवानांना या दिवशी पिवळे फुलं अर्पण करायचे आहेत व माता लक्ष्मीला लाल फुलं अर्पण करायचे आहेत. या दिवशी लक्ष्मी नारायणांना त्यांची आवडती फुलं अर्पण केल्यामुळे आपले मन खूप स्वच्छ होत असते. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.